मी जाधव सूरज. लास्ट तीन वर्षापासून मी शिक्षकी पेशामध्ये आहे. माझं आत्ताच लग्न झालं, रिसेंटली एक वर्ष होईल आता. आणि माझं एक स्वप्न होतं की स्वतःचं एक पुण्यामध्ये अ, आपला प्लॉट असावा. ते आज स्वप्न आमचं पूर्ण होतंय अ, शाहिद शेख आणि क- कसी अ, कासिम शेख या सरांमुळे. आणि जसं आम्ही घेतला plot plot number one eighty nine, तसा तुम्हीही घ्या.
जसं आम्ही घेतलेला आहे प्लॉट वन एटी नाईन, तसा तुम्ही पण घ्यावे. एवढा स्वस्त आणि मस्त असा प्लॉट कुठेही मिळणार नाही. आम्ही घेतलेला आहे तसं तुम्ही पण घ्या.
तुम्ही घ्या. मंडळी, पुण्यामध्ये हडपसर आणि उरली कांचनच्या इथंच दहा लाखाला, अकरा लाखाला आणि बारा लाखाला इंडिपेंडेंट रो हाऊस, इंडिपेंडेंट बंगला आणि ईएमआय वर. अहो व्याज वगैरे काय नाहीये, एकदम सुलभ हप्ता असणार आहे आणि बजेटमध्ये असणार आहे आणि परवडणारा असणार आहे. भाडा भरण्यापेक्षा, रेंट भरण्यापेक्षा स्वतःच इंडिपेंडेंट स्वतःचा रो हाऊस इथंच घेतलं तर बरं पडणार ना. त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. आणि बघायला गेलं पाहुणे मंडळी पण आपल्या बरोबर आहे, ताई दादा आणि काका मामा सुद्धा अवेलेबल आहे. इथं प्रश्नांची उत्तर असणार आहे, ते मला प्रश्न विचारणार, मी आन्सर देणार आहे. शाहिद भाऊ सुद्धा असणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा ठरणारा आहे, कारण की दहा लाखामध्ये, अकरा लाखामध्ये, बारा लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटवर इंडिपेंडेंट रो हाऊस बंगला इथंच होणार आहे ईएमआय वर. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune property view real इस्टेटचे channel आहे. बघायला गेलं सातारावरून आपल्या बरोबर ताई दादा म्हणजे फॅमिली आलेली आहे. त्यांनाच प्रश्न आपण विचारणार आहे, त्यांनी बुकिंग केलं का नाही आणि कसं काय केलेलं, पण त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. आणि नवीन आले असाल तर एक हात जोडून एक विनंती करतो की व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि हे बुकिंग करायचे असेल तर प्लीज टोकनच घेऊन यायचंय, असं यायची गरज नाही पडणार आहे तुम्हाला, कारण की ही प्रॉपर्टी तशीच प्रॉपर्टी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. जातो सर, तुम्हाला पहिला तर मी वहिनीचे पण स्वागत करतो आणि तुमचे पण स्वागत करतो पुन्हा एकदा Pune Property Views या रिअल इस्टेटच्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही पण माझे व्हिडिओ बघतात आणि आज तुम्ही जो प्लॉट पसंत केला, का पसंत केला सर? काय वाटलं तुम्हाला या प्लॉटमध्ये आणि भविष्यासाठी काय ह्याच्यामध्ये उपयोगी तुम्हाला असं वाट वाटतं ह्याच्यामध्ये?
प्लॉटचा जर आपण एरिया बघितला तर एकदम हवेशीर एरिया दिसतोय आणि त्याच्यासोबतच जर ग्रीनरी बघितली, जे की सगळ्यात मेन पॉईंट आहे की आपल्याला गावाकडे जर कनेक्ट करायचं असेल तर हा सगळ्यात चांगला एरिया असं मला वाटतंय की जर गाव एरिया असेल आणि आपल्याला पाण्याची जर सोय बघितली, सगळ्यात अं, एक मेन मुद्दा होता की जर आपण इथल्या कुठल्याही एरियामध्ये बघायचं घेतलं तर पाण्याच्या तेवढ्या सोयी मला प्रॉपरली दिसलेल्या नाही. म्हणजे हा एक सगळ्यात मेन पॉईंट असतोय. जर तुम्ही राहायला येणार असाल तर तुम्हाला ती पाण्याची एक उत्तम सोय असायला हवी. आणि ती मी तिथे विहीर प्रॉपर गेल्या गेल्या पहिल्यांदा ती एकच बघितलं की तिथे विहीर आहे का, आणि विहिरीचं प्रॉपर कनेक्शन त्यांनी तिथे दिलेलं आहे, जेणेकरून की पुढे जाऊन आपल्याला कधी आता घर जरी बांधायचं झालं तरी पाण्याची एक पहिली सोय आपल्यासाठी त्यांनी करून दिलेली आहे.
आणि
लाईटची सोय ही आता सुरू आहे.
ओके, आणि एक प्रश्न होता की नवीन वहिनींसाठी वहिनींसाठी प्रश्न आहे. वहिनी, नवीन पिढीने का प्लॉटवरती इन्व्हेस्ट करावं, जागा का खरेदी करावी? नवीन पिढी जे बघती की फ्लॅटच घ्यायचा आपल्याला आणि इंडिव्हिज्युअल घराकडं दुर्लक्ष करू राहिलेले लोक, एवढं एवढं फास्ट का लोक झालेले? पण तुम्हाला इथं तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला असं असं काय वाटलं की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे प्लॉटवरती?
कारण की आता आपण जर इन्व्हेस्टमेंट केली तर पुढे आपण कारण की आता वेल डेव्हलप होणार आहे एरिया. ओके, त्यामुळे आपण जर आता आता जर आपण पाच लाखामध्ये आपल्या साडेपाच लाखामध्ये जर प्लॉट मिळत असेल तर इन फ्युचरमध्ये आपण ते पंधरा वीस लाखामध्ये पण विकू शकतो पुढे आरामशीर.
आरामशीर आरामशीर.
पण त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट खूप फायदेशीर आपल्याला ठरेल.
आता नॅचरल फंड जे असतात किंवा कुठ कुठं कुठल्या बँकेकडे पैसा ठेवला तर त्याचा व्याज एवढं वाढतो का?
नाही, म्हणजे वाढत वाढतच राहतो आणि ई एम I पण आपल्याला इथे काहीच नाही, म्हणजे व्याजदर वगैरे काहीच नसल्यामुळे इथे आपल्याला एकदम फायदेशीरच हा प्लॉट पडत आहे.
आणि शेअर मार्केटमध्ये कवा लावलं तर पैसा काय होता?
होऊ शकतो आपल्याला, म्हणजे लॉस मोठा होऊ शकतो, पण इथे अजिबात लॉस होण्याचे काहीही चान्सेस नाही आहेत.
बरोबर, लॉस पण होऊ शकतो.
आणि आम्ही ते स्वतःहून बघितला, विथ तीन किलोमीटर फक्त आतमध्येच एरिया आहे, रोड जागा आहे, सोलापूर वगैरे हायवे आहे इथे, त्यामुळे खूप आणि उत्तम असा प्लॉट आहे वगैरे, म्हणजे काहीच
बरोबर
आणि पेपरही आम्ही तुम्हाला
छान आहे, लाईट वगैरे पाण्याची उत्तम सोय आहे, पेपर वगैरे पण इथे एकदम चांगलं म्हणजे व्यवस्थित प्रॉपर, म्हणजे सातबारा वगैरे आपल्या सगळ्या नावावर आहे, त्यामुळे काहीच इथे ह्याच्यामध्ये काही फ्रॉडगिरी वगैरे अशा काहीच पद्धती नाही, एकदम उत्तम आहे.
आणि पेपर वगैरे बी आम्ही तुम्हाला
जर तुम्हाला चांगली संधी लवकरात लवकर येत होता, कारण की खूप प्लॉट आता कमी राहिलेले आहेत आणि फ्रंट साईडचे पण प्लॉट आता गेलेले आहेत. आम्ही हे सगळं बघितलेलं आहे, साडेतीन लाखाचे तर प्लॉट सगळे गेलेले आहेत, आता थोडेफारच राहिलेले आहेत आणि खूप चांगला एरिया पण आहे.
बरोबर. वेळ ना घालवता सुवर्ण संधीचा फायदा लाभ घ्या. पण ते कसं काय? अहो पेपर, सात बारा, खरेदी खत सगळं काय आपल्याला क्लिअर क्लिअर भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे. आणि अजून एक पुन्हा सांगतो, प्लीज आले तर व्हिडिओ बघून जावा संपूर्ण, कारण की माहिती अशी नाही भेटणार आहे. चला या शाहिद भाऊ, या इथं. शाहिद भाऊंनी हाय पुढंच. ओके सर, आपले सगळ्यात प्रथम मी Pune Property Views या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद पण करतो की आपण डायरेक्टली हे बुकिंग केलेले प्लॉट, बरोबर ना? तुम्हाला काय तुमच्या मनामध्ये काय अपेक्षा आहे, म्हणजे कसं काय आणि काय वाटलं तुम्हाला तोच नेमका प्लॉट घ्यावं? कारण की दुसरं पण तुम्हाला दाखवलं होतं एकदम फ्रंटचं.
दाखवलं.
प्लॉटिंगमध्ये तरी कुठ कोणत्याही प्लॉटमध्ये त्रुटी नाही, म्हणून तो माणसाला वाटतं की हा चला आपल्या आपल्याला संधी देतात ते, तुमचा तुम्हाला कोणता प्लॉट पाहिजे तर जो सा- तुम्हाला आवडेल तोच घ्या, बाबा हाच पाहिजे तोच पाहिजे, पण सगळ्या प्लॉटिंगमध्ये संपूर्ण सुखसोयी के करून ठेवलेत ते.
बरोबर ना. आणि सर बघायला गेलं जवळजवळ म्हणजे सगळे प्लॉट आपले एकदम एक नंबरच आहे.
एक नंबर.
बरोबर ना. तुम्ही तिकडून बघा, इकडून बघा, किंवा साडेतीन किंवा साडेचार किंवा साडेपाचचं पण बघा, सगळे प्लॉट आपल्याला सुंदरच वाटणार आहे. कारण की प्रत्येकाचं थोडं लोकेशन इकडचं को- कोणाचं तिकडचं अँगल आहे. पण ह्याच्यामध्ये एक फायदा आहे की दहा लाखामध्ये, अकरा लाखामध्ये आणि बारा लाखामध्ये तुमचं इंडिपेंडंट हाऊस होऊ राहिलेले आहे. त्यासाठी मी शाहिद भाऊला घेतो. शाहिद भाऊ बसा तुम्ही, मी प्रश्न विचारतो. कारण की शाहिद भाऊ म्हणतात की कासिम भाऊ तुम्ही, अरे शाहिद भाई पण इथंच आहे. अहो शाहिद भाई द्या ना, अहो द्या मोबाईल शाहिद भाऊ, आणि तुम्ही जाऊन तिथं बसा. ओके मंडळी, आता बरं आहे ना. आपण काय करू माहिती का, शाहिद भाऊला प्रश्न विचारू आणि सर पण मला प्रश्न विचारणार, तर शाहिद भाऊ समजायचे उत्तर देणार आहे. तर शाहिद भाऊ, अं, पहिला तर सरांचा, सर तुमचा प्रश्न काय आहे?
पहिले तर
अरे सरांना विचारलो मी शाहिद भाऊ.
ठीक आहे, प्रश्न तर मी तुम्हाला सांगतो, प्रश्नांचे आणि उत्तर साहेबांच्याही मनामध्ये असतील खूप प्रश्न, पण मेन प्रश्न काय आहे की आपण कुठे इन्व्हेस्टमेंट करतो किंवा ग- जागा घेतो, घर बनवतो किंवा घरासाठी विचार करतो, तर आम्ही तुम्हाला पहिले बी आम्ही तुम्हाला म्हणतो की आजचे गाव हे उद्याचे शहर बनणार आहे. आज पुणे सिटीच्या जवळ जेवढे बी गाव होते ते सर्व शहरामध्ये कन्वर्ट झालेले आहेत आणि आज पुण्याच्या जवळ आपल्याला जागा घेणे हे अशक्य झालेली गोष्ट आहे. कारण की पुण्याच्या जवळ हे कॅशमध्ये मग आता हप्त्यावर कोणी देत नाही, व्याज लावतात, पेपर बरोबर देत नाहीत, ह्या सर्व गोष्टी असतात. तर आपण फसतो की आणि विचार आपण करतो की पुण्याच्या जवळ हवं, त्यामुळे आपल्याला ते एकदम अवघड जातं, वेळ निघून जाते. सं- संधी आलेल्या आपल्या हातामध्ये थोडं लांब असतं, पण आपण म्हणतो जवळ पाहिजे आणि त्यासाठी आपल्या हातातून संधी निघून जाते.
बरं शाहिद भाऊ ऐका ना, ऐका ना, आपले पाहुण्यांसाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कवा आपणच या व्हिडिओमध्ये जास्त टाइम घेतलं, कारण की तुमचे दोन मिनिटं झाले. आता सर तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला एक विचारायचं होतं सर, हे हे एरिया जो आहे तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे म्हणजे तुमचं जबरदस्ती तर केली नाही ना आम्ही की सर तुम्ही खरेदी करा हे प्लॉट, हेच करा हेच करा.
नाही,
तुम्ही जिथं थांबले तुम्ही तिकडचाच बुक केला, बरोबर ना?
हा एरिया असा हिरवागार क्षेत्र आणि गाव अं, गावाकडची वस्ती वगैरे, तर लोकवस्ती बी आहे शेजारी, आणि पुढच्या भवितव्यासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी आपण आता प्लॉट आणि इतका स्वस्त, आत्ता ह्या वर्षी या किंमत पुढच्या वर्षी राहू शकत नाही.
पुढच्या सहा महिन्यातच चेंज होतात.
त्यामुळं plot number one eighty nine मी बुक करून ठेवले.
बरोबर बरोबर. बरं सर, तुम्ही सुनील साहेबांचा पण व्हिडिओ बघितला होता ना, तुमच्या समोरच्याच बाजूचाच एक प्लॉट त्यांनी बी बुक केला, बरोबर ना?
घेतलेला आहे.
आणि सर तुम्हाला किंमत कशी वाटली, बरोबर आहे का नाही?
किंमत बरोबरच आहे. आणि दहा लाखात आपला स्वतःचा बंगलो, स्वतःचा स्वतःचं घर, आपलं घर दहा लाखात प्लॉट सकट कुणीही देऊ शकत नाही.
बरोबर ना, बरोबर ना, दहा लाखामध्ये.
भरपूर लोक बोलतात पण, आणि नंतर जेव्हा आपण घेतो तेव्हा तिथं रेट वाढवतो की आता दहा लाखाचे पंधरा लाख होतात.
वाढ.
तर तसं इथं काही नाहीये. इथं जेव्हा जे तुम्हाला सांगितलेलं आहे, एक गुंठा जागा साडेतीन लाखाची जर जागा घेतली आणि एक गुंठा तुम्ही जागा घेतली आणि त्यावर तुम्हाला चारशे स्क्वेअर फूटचं आरसीसी बांधकाम, वन बी एच के, एक बेडरूम, हॉल, किचन हे आम्ही दहा लाखामध्ये तुम्हाला सुलभ हप्त्यावर देत देणार आहे, झिरो टक्के व्याजाने. तर आता तसं साहेबांना बी आम्ही म्हणलं की साहेब तुम्ही ई एम आयवर पण घेऊ शकता, कॅश पण घेऊ शकता. पण सर म्हणले की नाही, आम्हाला ई एम आयची झंझट नको, तर आम्ही कॅशच घेत आहे. तर सरांनी वन एटी नाईन नंबरचा प्लॉट हा बुक केलेला आहे, एक हजार स्क्वेअर फूट, आणि आज ते आता बुकिंग करणार आहे. तसंच तुम्ही अजून सरांना हे बी सांगू इच्छितो की तुम्ही जे आता डिसिजन घेतला आहे शंभर टक्के हे एकदम बरोबर आणि भविष्याच्या हिशोबाने हे एकदम शंभर टक्के बरोबर आहे. कारण की आज त्यांना वाटत असेल की तुम्हाला पण वाटत असेल की खूप लांब घेतलं, खूप लांब आहे, पण हे अगदी जवळ आहे, बाजूला एम I D C आहे, परत प्लॉटमध्ये विहीर आहे, पाण्याचंही काही टेन्शन नाहीये, लाईट येणार आहे, रस्ते येणार आहे, ते सर्व गोष्टी सरांना मी सांगितलेल्या आहेत. तरी बी तुम्हाला अजून काय वाटतं की बाबा इथं काय कमी आहे आपल्याकडं किंवा काय असा प्रश्न आहे तुमचा की बाबा ते?
आमचा काही प्रश्न नाही.
बरोबर. एक काम करतो ना, मी सरांकडे जातो. मंडळी, ताईंनी, दादांनी आणि काकांनी जे बोललं ते तुम्ही ऐकलं. आता तुमची मर्जी आहे, इन्व्हेस्ट करायचं का ते फ्लॅटच खरेदी करायचं का इथं मस्तपैकी दहा लाखामध्ये एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेवरती तुमचं स्वतःच इंडिपेंडेंट रो हाऊस पाहिजे का नाही. तर त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकतर व्हॉट्सअपचा ग्रुप जो लिंक असतो यू आर एल तो दिलेला आहे, त्याला क्लिक करा, आमच्या ह्याच्यामध्ये जॉईन व्हा. प्लस त्याच्यामध्ये खाली अजून शाहिद भाऊचा नंबर आधी दिलेला आहे, शाहिद भाऊला तुम्ही फोन करा. या यवतच्या प्लॉटवरती यायचं, टोकन घेऊन यायचंय, त्यांना म्हणायचं की साडेतीन किंवा साडेचार किंवा साडेपाच वाला पण प्लॉट असला आम्ही घेऊ, टोकन फक्त दहा हजार रुपये द्यायचं आणि त्याच्याबरोबर आम्ही कोटेशन तुम्हाला देणार आहे. आणि तुम्हाला घर बांधायचं असलं तर तुम्ही त्या हिशोबामध्ये निर्णय करू शकता की साडेतीन वाला घेतलं तर दहा लाखाचं आणि साडेचार वाला घेतलं तर अकरा लाखाचं आणि साडेपाच वाला घेतलं तर बारा लाखाचं. आणि फक्त फक्त जे असणार आहे इथं नो व्याज, फक्त म्हणजे फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट असणार आहे. फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट भरायचं आणि जास्त नाही हप्ता, फक्त वीस हजार रुपयाचा हप्ता असणार आहे महिना, आरामशीर भरू शकतो नवीन. आणि राहायला यायचं असलं तर बिंदास येऊ शकता. सहा महिन्याच्या आतमध्ये तुमचा इंडिपेंडंट रो हाऊस होणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.